नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आज आले Dombivli (West)ला उमेश नगर मार्केटमध्ये. आता इकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय रेट आहे ते आपल्याला पाहायचे आहेत. आणि इथून स्टेशनवर यायला तुम्हाला पंधरा रुपये शेअरिंग ऑटो भेटेल. तुम्ही पाहू शकता हे मार्केट. आणि आज संडे असल्यामुळे प्रचंड गर्दी असते या मार्केटामध्ये. आणि खेकडे, मावशी खेकडे कसे आहे?
हजार रुपये.
हे बघा, हे हजार रुपये खेकडे आहे. एकच फाटी राहिली वाटतं, एकच फाटी राहिली खेकडे.
हा, एकच आहे.
हे बघा, आठशे पण तुम्हाला खेकडे भेटणार.
आठशेला दोन.
ह्यांच्याकडे पण आहेत खेकडे. मावशी खेकडे कसे आहे?
हे चारशे, तीनशे, तीनशे, पाचशे, सहाशे, आठशे, हजार.
हे बघा, चारशे, तीनशे, हे बघा हजाराला ही फाटी आहे. हे बघा, हे पण आहेत. आणि हे चारशे ना मावशी?
हे तीनशे.
तीनशे रुपये खेकडे आहे. मावशीने खाडी ती कोलंबी पण आहे. कोलंबी, कोलंबीचा वाटा कसा आहे?
तीनशे. हे दोनशे आहे, शंभर आहे.
हा शंभर रुपये आहे आणि हा दोनशे रुपये आहे. बघा, या मावशीकडे पण आहे, मोठी कोलंबी आहे. कसा कोलंबीचा वाटा
हा, माझ्याकडे ही पाचशेला, पाचशेला दोन आहे.
तुमच्याकडे कसा? पाचशेला दोन वाटे आहेत कोलंबीचे.
एवढं पन्नास.
एक टाकून देणार.
हे दादाकडे पण खेकडे आहेत. दादा खेकडे कसे आहे?
काही हे आठशे सातशे रुपये.
हे कसं आहे ही फाटी?
हे सांगायला आठशे रुपये, स- सहाशेला पाचशेला देऊन टाकू. हे हजार हजार रुपये, हे आम्ही आठशे नऊशे,
आठशे पर्यंत भेटेल.
आठशे नऊशे.
आठशे नऊशे. आणि हे छोटे थाळीमधले
ते पाचशे पाचशे ते त्या- ते आ, न ते त्या तीनशे ते दोन.
ते संपूर्ण पाचशे वाले आहेत. पाटी येते तीनशे ना? तीनशे.
आणि हे जे दीडशे जालीमध्ये या.
याच्यातले हे दीड दीडशे रुपये.
दीडशे रुपये ना? हे दीडशे रुपये आहेत. तुम्ही पाहू शकता दीडशे ना.
प्रत्येक याच्यात कमी होणार.
आमच्यापेक्षा स्वस्त कोणी देणारच नाही. आमच्यापेक्षा स्वस्त देऊ शकत नाही.
चला आपण पुढे जाऊन बघूया. मग खेकडे खाडले कसे मावशी खेकडे? आणि हे तीनशे तीनशेला खेकडे आहेत. तुम्ही पाहू शकता साईज खेकड्यांची. आणि हे पाटी
ही पाचशे.
पाचशेला पाटी आहे खेकड्यांची. काय मावशींकडे कसं खेकडे?
सहाशे रुपये पोरी, सहाशे.
सहाशे रुपये खेकडे आहेत. हे पाहू शकता, आयुर्वेदिक आहेत ना हे?
सात आहेत, सात.
हा खेकडे.
आपल्या गावठी आहेत गे.
आणि हे गावठी
ये ना दीडशे रुपयाचे बारा.
दीडशे रुपयाचे बारा आहेत खेकडे. तुम्ही पाहू शकता हे खेकडे. बघा आजी कशी बोलते मस्त. बघा.
माझे तर दिवसाला दोनशे रुपये.
हा रावस कसे आहे? दोनशे रुपये रावस आहेत. बांगडे आहेत. हे बघा, पापलेट पण आहे.
माझं ते दिवसाला वीस बावीस या सांग.
ह्यांच्याकडे पण आहेत खेकडे आयुर्वेदिक.
ना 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 याचे चारशे रुपये.
कसे खेकडे? हे बघा, हे चारशे रुपये खेकडे आहेत. आणि हे
हे दीडशे रुपये डझन.
दीडशे रुपये डझन खेकडे आहे. हे बघा, पाहू शकता खेकडे. आपण पुढे सुकी मासोळी पण आहे मावशींकडे. सुकी मासोळी पण तुम्हाला
हे शंभरला वाट आहे, दोनशेला वाट आहे, तो पाचशेला तीन वाट आहे.
शंभरला वाटा कोलंबी आहे. पाचशेला तीन वाटे आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे कोणते मासे आहेत?
ही ओळख आहे, ओळख.
ओढत खाडीतले आहेत, खाडीतले ओढत. कसे ते?
ही शंभरला.
शंभरला वाटा आहे मावशींकडे. बघा, पापलेट पण आहे. म्हणजे पापलेट कशी? पाचशे रुपये पापलेट आहेत. पाहू शकता पापलेटची साईज. आणि मुशी शंभर. हे बघा, शंभरला मुशी आहे उमेश नगर मार्केटमध्ये आपल्या. बांगडे आहेत. मावशींकडे काय काय मासे आहेत. मावशी सुरमई कशी?
सुरमई दोनशे, अडीचशे, तीनशे.
हे अडीचशेला एक, दोनशेला एक, तीनशे, चारशे.
हे अडीचशेला आहे. आणि हे बांगडे तारली तारली
शंभर.
शंभरला पाच आहे, साधेला शंभर,
तारली तारली शंभर. आणि हलवा पण आहे मावशींकडे.
चारशेला जोडी, पाचशेला तीन,
चारशेला जोडी, पाचशेला जोडी.
चारशे जोडी, पाचशेला जोडी आहे. आणि शिवले
शंभरला चार घ्या.
चार.
शंभरला चार शिवले. आणि पापलेट पण
दोनशेला एक आहे.
या दोनशे दोनशेला, अडीचशे वाली दोनशे.
बघा, सुरमई पण आहे, काळे मासे पण आहेत.
चला टारली शंभर शंभर.
पाहू शकता साईज
हे चारशेला एक आहे.
ही
हा.
चारशे दादा, पाचशे वाली चारशे, ही तीनशे, ही अडीचशे, ती दोनशे.
गर्दी आहे. आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे. हलवा कसा मावशी?
चारशेला जोडी, पाचशेला जोडी, सहाशेला जोडी.
सहाशे रुपये जोडी आहे हलव्याची. तुम्ही पाहू शकता हलव्याची साईज. आणि सुरमई किती?
कोलंबी दोनशे.
दोनशेला तीन सुरमई. आणि इकडचे हलवे पाचशेला. इकडे पण आहे. हे बघा, कसे वाम माशी? कशी कशी आहे ते सांग. हे बघा, शंभर दोनशे जशी तुम्ही घ्याल तशी. आणि सुरमई सुरमई पण आहे पाचशेची. आणि पापलेट कशी आहेत? दोनशेला आहे संपूर्ण पापलेट. बघ केवढा मोठा वाम आहे मावशीकडे. हा पापलेट आहेत. रावस पण आहे. रावस कशी मावशी? दोनशे रुपये रावस आहे. करली आहे, करलीची पण साईज बघा तुम्ही. हे बघा हलवा इकडे पण आहे मासे. दादा मांजरीचा वाटा कसा आहे? शंभर रुपये वाटा आहे मांजरीचा. आणि रावस शंभर दोनशे. पापलेट आहेत. बघा सुरमई पण आहे. बघा किती गर्दी आहे फिश मार्केटमध्ये.
ते पण तुम्हाला भेटेल. हे बघा, नदीतले मासे भरपूर आहेत मावशींकडे. हे बघा काळे मासे. काळे मासे कसे मावशी? दोनशे रुपये किलो. वजनाप्रमाणे आहे, वजनाप्रमाणे तुम्हाला मासे भेटतील. शिवले आहेत. शिवले कसे मावशी?
शंभरला एक आहे.
शंभरला एक शिवले आहेत. हे बघा सुरमई बर्फातली आहे का मावशी?
सुरमई दोनशेला जोडी.
शिव सुरमई बर्फातली ना.
हा, बर्फातले.
कोलंबी आहे. कोलंबीचा वाटा दोनशे रुपये वाटा आहे.
दोनशेचा वाटा.
मुशी पण आहे मावशींकडे. आता आपण पुढे पण जाऊन बघूया तिथे. हे बघा बांगडे. बांगडे कसे? बांगडे तीनशेला चार देणार बांगडे.
तीनशेला चार. ताज्याचे आहेत, बर्फाच्या नाही.
आणि पापलेट चारशे रुपये पापलेट आहे.
चारशे.
ते बघा पापलेट साईज बघा. मावशीकडे हलवा पण. हलवा कसा?
चारशे.
चारशे रुपये हलवा आहे. मामांकडे पण असत बरेच मा- मासे पण संपले, मलाच लेट झाला यायला. आणि बांगडे कसे?
सकाळी लवकर यायचं मॅडम. बांगडे शंभरला आहे, जवळा पन्नासला आहे.
सकाळी ना पन्नासला बांगडे, शंभरला शंभरला बांगडे आहे पाच.
शंभरला पाच,
आणि जवळा हे बघा जवळा पन्नासला वाटा लावलाय बघा यांच्याकडे.
जवळा पन्नासला आहे. तुम्ही सकाळी यायला पाहिजे होते लवकर.
हा ना, मग भेटले.
हलवा तीनशे जोडी.
तीनशे जोडी हलवा आहे. पाहू शकता हलवाची साईज बघा. कोलंबी आहे, बांगडे, मुशी पण आहे.
पाय काढले.
पुढे पण जाऊन बघूया. इथे तुम्हाला कोथमीर वगैरे मेथीच्या भाज्या पण तुम्हाला भेटतील. ते बुधवारचं मार्केट पण भरतं. सॉरी, शिंगाडा.
चलो.
ही करली कशी आहे?
शंभरला लावली बघा.
शंभर लावून दिली करली. आणि मुशी
दोनशेला एक आहे, साडेतीनशेला दोन आहे.
साडेतीनशेला दोन आहेत मुशी. आणि कालवं
कालवा दोनशेला चार आहे.
दोनशेला चार आहेत कावलं, शंभरला एक आहे. आणि काटेरी मासे आहेत. हलवा पण. आणि हलवा कसा हिला?
चार.
चारशेला एक. बघा चारशेला हलवा आहे.
किती झाले मावशी?
कटिंग करून भेटणार मावशी.
किती झालं? आठशे.
पुढे पण जाऊन पाहूया आपण.
घसायला काय नाही ना कोलबीन?
मुशी कशी मावशी?
हा,
मुशी कशी?
साडेतीनशे, चारशे, अडीचशे.
अडीचशेला एक मुशी. आणि बांगडे?
बांगडा दोनशे ताज्याचा.
शिंगाडा पण आहे, पापलेट आहेत. पापलेटा कशी इली?
पाचशे एक लाव.
पाचशेला आहे. दोनशेला बांगडे आहे, सुरमई आहे, हलवा पण आहे. करली लपली लपली तारली आहे.
किती करू?
शिवले पण आहेत.
साडेतीनशेला दोन.
पापलेट घ्या दोनशे,
कशी तारली मामा?
काय कारली दोनशे लावून देतो, तेवढाच वाट.
तारली दोनशेला वाटा.
तू साफ करून देत तिला.
आणि शिवले
पन्नासला एक आहे, शंभरला चार.
पन्नासला एक, शंभरला चार भेटणार.
सगळ्यांनी भरलेल्या.
आपण पुढे जाऊन पाहूया. असा एवढा मोठा उमेश नगरचा मार्केट भरतो. शिवले कशी मावशी? शंभरला. हा संपूर्ण ऑर्डर शंभरला. आणि हा पण दीडशेला दोन देणार.
दीडशेला दोन देणार.
अम्मा काय म्हणते, बरे आहेत ना?
हा बरी, तू बरी आहे ना?
मस्त.
शूटिंग काढायला आले ग.
हो, कुठे नदीतले मासे येणार ना का नाही?
चांगला नवरा बायकोचा आला पजा. हा, नदीचे मासे संपले, शंभरला वाटा होता.
नदीतले मासे कसे? हा संपले मामाकडे मासे.
हा हा, हे मासे संपले, कोळंबी संपली मोठी मोठी, अं, मोरी संपली.
बघ असे कटिंग करून भेटणार मामाकडे मासे. लवकर भरतो ना, मला सुट्टी म्हणून मी आरामात आली.
हा लवकर जरा अकरा वाजेच भरले.
चला चला मा.
येऊ सुरमई दाखव.
सुरमई कशी मामा?
पाचशे सहाशे.
अरे अशी
पाचशे सहाशेला सुरमई आहे.
शूटिंग करायला आले.
अजून अजून
तसं तसं नका कापू.
बघा हा.
कशी बांगडे आता?
हा, डोके पाहिजे.
दादा बांगडे कसे?
हा बांगडे शंभर,
शंभरला बांगडे आहेत. पापलेट
पापलेट तीनशे.
तीनशे रुपये पापलेट आहे. खूप मोठा मार्केट भरतो हा रविवारी. हलवा कसेला?
कुठला पाहिजे बाई तुला?
हा हा
हलवा घ्या ना, पाचशे जोडी साडेचारशे
हा सातशेला येईल.
सहाशेला एक हलवा आहे. साईज बघा हलव्याची.
एक पाहिजे अडीचशेला घ्या.
पापलेट आहेत.
कितीला देऊ?
आणि पापलेट कशी आहेत?
पापलेट तीनशेला आहे.
चला.
हलवा नाही ना मोठा.
पाहिजे दोन का बोला लवकर.
ती ब्लॉक बनवते.
ब्लॉग मध्ये सांग कसं दिला हा पापलेट.
हे मो- हे- हे तीनशेला वाटा आणि हलवा पाचशेला मोठा.
तीनशेला वाटा पापलेट. आणि हे आता कशी बोललीस?
पाचशेला घेऊ.
हे काय राहू दे, तीन घेतो घ्या.
अरे बाबा.
ए, चला आठ घ्या, शंभर, चला आठ घ्या बांगडे.
हे कसं होता हलवा?
घ्या ना, पाचशेला आहे.
हलवा पाचशे जोडी साडेचारशे देतो बघा.
पाचशे जोडी हलव्याची आहे. साडेचारशे तुम्हाला भेट. आणि हा एक लावलाय तो अडीचशेला एक हलवा आहे.
तो अडीचशेला एक.
कोलंबी पण आहे दादाकडे. कोलंबी कशी दादा?
दोनशे.
दोनशे. मच्छी घेऊन जावा, लाईक भेटणार.
इथं आमचा
बांगडे पण आहेत. बांगडे कसं वाटा?
दोनशे शंभरला आठ.
शंभरला पाच आहेत, दोन लावून देणार. शंभरला आठ.
बघा शंभरला पाच आहेत बांगडे.
रील्स वाढेल, मच्छी घेऊन जावा पटकन. हो. इकडे माझ्याकडे बघा, मग लाईक करणार तुम्ही. अशी कॉमेडी केली पाहिजे हो.
आमच्या आमच्या लाईट करणार ना
आणि शिवले?
शिवले शंभरला जो दोन.
हा रेग्युलर मार्केट भरतो उमेश नगरचा आपला.
बोलत नाही का हप्त्यात
रेग्युलर हप्त्यात ना वारंवार.
बुधवार, शुक्रवार, रविवार
आणि वार टायमिंग काय? सॉरी,
सकाळी आठ
सकाळी सात वाजल्यापासून चालू.
नाही, साडेआठ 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 नऊ ला प्रॉपर भरतो मार्केट.
साडेआठ ते नऊला ना? आणि किती वाजेपर्यंत असतो?
नऊ ला येतो, झोप काढून बसतो. हा
किती वाजेपर्यंत असतो?
काही नाही, दोन वाजेपर्यंत असतात.
दीड दोन.
दीड दोन.
आणि त्या दिवसाला संध्याकाळी पण असतं मोस्टली थोडाफार.
असतो ना संध्याकाळी? आणि संध्याकाळचा टायमिंग काय असला तर?
पाच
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 पाच साडेपाच साडेपाच.
पाच ते नऊ.
चार पकडा, चार साडेचार.
एकच बोला कोणीतरी.
हा साडेचार साडेचार साडेचार.
कसं आहे मासे?
मासे घ्या ना, शंभरला वाटा, शंभरला वाटा, शंभरला वाटा.
सगळे शंभर शंभर. शिवले पण आहे. शिवले कसे आहे? दीडशेला जोडी शिवले आहे. नदीतले मासे पण आहेत इकडे. बांगडे आहेत. हे बघा सुरमई. मुशी कशी आहे? दोनशेला. दोनशे देऊन टाकली मुशी. हे बघा इथे पण आहेत शिवले आहेत. पापलेट कसे ते पापलेट?
पाचशेला आहे, दोनशेला आहे.
आता काहीतरी हवा लागली. आणि हे पापलेट दोनशे रुपये.
दोनशे.
नुसतं संडे बोललं तर एवढा गर्दी असते ना, उभं राहायला जागा नसते.
हो ना.
आणि शिवले कसे मावशी?
हा, शिवली पन्नासला घे जा.
शिवले आणि करली?
करली पण पन्नासला घे.
चला पन्नासला, पन्नासला ना, पन्नासला करली आहे. आणि अ, या माशाचं नाव विसरली मी. कुप्पा मासा कसा येईल?
दीडशे.
दीडशे रुपये कुप्पा मासा द्या इकडे. शिंगाडा पण आहे, पापलेट आहेत, कोलंबी,
ही पापलेट कशी आहे? दोनशे. लावून दे.
लिंब वगैरे असेल तर लिंब पण तुम्हाला भेटून जातील इकडे.
पापलेट एक नंबर आहे.
कशी पापलेट? दोनशे रुपये. ए मावशी हलवा कसा येईल?
हलवा दोनशे.
दोनशेला वाटा हलवा आहे.
हात करून द्या ना.